उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर विदर्भातील शाळा आजपासून सुरू झाल्यात. नागपूरमध्ये विद्यार्थ्यांच्या स्वागतासी स्वागतासाठी शाळांची जोरदार तयारी सुरू आहे. संपूर्ण शाळेला आकर्षक अशी सजावट केली गेली आहे. विद्यार्थ्यांना टिळा लावत शिक्षकांकडून स्वागत केलं जात आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, काय नेमकं वातावरण खरं तर बघायला मिळत आहे विद्यार्थ्यांमध्ये?
आगरकर सर, ही जी रांग आहेत ना मागे चालली
हॅलो.
जितेंद्र, माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय?
सगळ्यांना, मागे रांग आहेत ना त्यांना. पिओटकर सर, त्या मुलींच्या रांगा लावा त्या अपूर्ण आहे.
तर बघू शकतो आपण उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर ज्या विदर्भातील शाळा होत्या त्या आजपासून सुरू होत आहेत. नागपूरमधले आपण हे दृश्य बघू शकत होतो. नागपूरमध्ये विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी शाळांची जोरदार तयारी सुरू आहे. पुन्हा एकदा मी जितेंद्र यांच्याकडे जाते आहे. जितेंद्र, काय सध्याचं खरं तर वातावरण बघायला मिळतंय नागपूरमधल्या शाळेमध्ये?
सहावा आणि सातवा वर्ग मुलं मुली पूर्ण खाली या.
नक्कीच गौरी, कारण दोन महिन्याच्या सुट्टीनंतर विदर्भातील शाळा ज्या आहेत त्या आजपासून सुरू होत आहेत.
खाली सांगितलं नाही यायला.
उर्वरित महाराष्ट्रातील शाळा ज्या आहेत त्या सोळा जूनला सुरू झालेल्या होत्या.
बबलोडे सर, त्यांना खाली पाठवा.
मात्र विदर्भातील तापमानाचा आढावा लक्षात घेऊन जे आहे ते तेवीस जूनपासून शाळा सुरू करण्याचे आदेश होते.
सहावा पिओटकर सर, यांची एक रांग कमी करा. सगळे सगळे सहावा आणि सातवा वर्ग विद्यार्थी मुलं आणि मुली खाली येतील पटकन.
तसंही दरवर्षी जे आहेत ते विदर्भातील शाळा या उशिरा सुरू होतात आणि या शाळा आजपासून सुरू होत असल्याने विदर्भामधील ज्या शाळांमधील जो उत्साह आहे तो आपल्याला दिसून येत आहे. शाळांतर्फे जे आहे ते विद्यार्थ्यांचं आज पहिल्या दिवशी स्वागताची तयारी करण्यात आलेली आहे.
सर यांना इकडे कव्हर करा, समोर या थोडंसं, मागे नका जाऊ, समोर या.
मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात येत आहे. शाळाही सजवण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये बलून असतील किंवा फुलांचा वर्षाव मुलांवर करण्यात येत आहे.
यांना इकडे जवळ करा, पाचव्या वर्गाला. सर जवळ करा थोडं, यांना जवळ करा.
विद्यार्थ्यांचं औक्षण करून आज पहिल्या दिवशी विद्यार्थी शाळेत पोहोचलेले आहेत.
इकडे इकडे
काय सांगशील, आज दोन महिन्यानंतर शाळेत आलेले आहेस, कसं वाटतंय आज?
सर, माझ्या उजव्या हाताला यांना सर.
आज खूप चांगलं वाटत आहे.
दोन महिने खूप धमाल मस्ती केली, आता पुढचे दिवस अभ्यासाचे.
हो.
आज आज तुझं स्वागत करण्यात आलेलं आहे शाळेच्या पहिल्या दिवशी, कसं वाटतंय?
या सुरू करा रांगेत पटकन.
खूप छान वाटतंय.
कोणता वर्ग आहे?
दोन महिने केलं, आता पुढे अभ्यास करायचा किती?
हो, खूप अभ्यास करायचा आहे.
तर विद्यार्थ्यांमध्ये देखील उत्साह आहे आणि आज शाळेचा पहिला दिवस आहे. पालकांतर्फे विद्यार्थ्यांना शाळेत सोडण्यात आलेला आहे.
सहावा वर्ग मुली पटकन यायचं एक एका मिनिटात, एक मिनिटात वेळ सहावा वर्ग मुली खाली यायचं तुम्हाला.
विद्यार्थ्यांतर्फे शाळांतर्फे जे आहे ते स्वागत करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत काही शिक्षक आहेत, काय सांगाल, आज शाळेचा पहिला दिवस आहे, तुम्ही स्वागत करतायत?
सहावा छ त्या मुली कोण उभ्या आहेत तिथे?
शाळेचा पहिला दिवस तुम्हाला आता लक्षात येतोय की किती आनंदाचा आहे, कारण दोन महिने शाळा बंद आहे. म्हणजे आमचं हे मंदिर आहे आणि हे मंदिर आमच्या देवाविना होतं. आज मोठ्या आनंदाने आमचे देव म्हणजे आमचे विद्यार्थी शाळेत आले आहेत आणि खरंच एका शिक्षकासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे की आज एवढ्या मोठ्या संख्येने या शाळेत विद्यार्थी आहेत आणि खरंच धन्य वाटतं, कारण विद्यार्थ्यांशिवाय शाळा जी आहे ना, आम्ही पण विद्यार्थी नसताना शाळेत येतो पण ती वृक्ष वाटते.
मुलांच्या सहावा सातवा वर्ग
आज जे चैतन्य आहे ते चैतन्य तुम्ही आमच्या चेहऱ्यावर पण दिसू शकता, आमच्या मुलांच्या पण चेहऱ्यावर.
धन्यवाद.
तर आपण पाहू शकतो की आजपासून जो आहे तो विदर्भातील शाळांचा मध्ये विद्यार्थ्यांचा किलबिलाट सुरू झालेला आहे आणि विद्यार्थ्यांपासून शिक्षकांपर्यंत जो आहे तो सर्वच आनंदात आहेत आणि याच आनंद उत्सवामध्ये आज पहिला दिवस आहे तो प्रवेशोत्सव म्हणून आज शाळांमध्ये साजरा करण्यात आलेला आहे. गौरी.
नक्कीच नक्कीच जितेंद्र, खरं तर आपण खरं तर उत्साहाचं वातावरण प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये बघू शकतोय. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.